जेम्स बाळा,
जेम्स बाळा, आपण नाही का लपन छुपन खेळू? हा, तू मला शोधशील, मी लपते.
हो, डाव तुझ्यावर आहे जेम्स. हा, तू आता बघ, आम्हाला शोध हं?
डाव तुझ्यावर.
लक्षात ठेव बापा, कसरत करू नकोस.
तू मला शोध.
पटकन मम्मी, मम्मी पटकन चल. <laughs> वेट, मम्मी कुठे जाऊन लपत आहे? ठीक आहे, मी इकडे जाऊन लपते. जेम्स सर्च. मम्माला पहिले शोधत आहे जेम्स, पहिले मम्माला शोधून राहिला, आता पप्पाकडे चाललाय. येऊन राहिलाय. अरे बापरे, तू मला पकडला, मला पकडला तू. तू कोणाला पकडला? मला पकडला. अरे बाबाले. शोध मम्माला, कुठे आहे मम्मा? बरोबर चाललाय, बरोबर चाललाय. हो हो, तू बरोबर चाललाय. तुला कसं माहिती? अरे बापरे, अरे बापरे, कुठे लपली असेल? मला माहिती आहे कुठे लपली आहे. कुठे लपली असेल? कुठे आहे बाळा मम्मी? मम्मा कुठे आहे बाळा? अरे बापरे, अरे कुठे आहे? तुला दिसली का मम्मा? जे अच्छा.
अरे बापरे, तू शोधला, शोधला तर तू शोधला मला, मला शोधला मग मम्मा कुठे होती तरी आला तू, शोधत शोधत आला तू.
हो हो, एकदम धावतच आला तो.
हो का? अरे वा, तुला शोधता आला मम्माला. हा,
मला शोधायचं सोडून तुला शोधत होता.
मला शोधला तू. अरे बुवा, हम्म, माझी गुड बहीण.
तर मला डाव द्यावा लागणार आहे वाटते.
हं, आता कोणावर जाव?
मला की मम्मीला? मम्मी हात हे कर बरं, तुला की मला?
कोणाला?
हाय फाय देऊन सांग कोणाला डाव द्यायचा आहे.
मला मला अरे
हाय फाय देऊन सांग. ओ अरे बाप रे बाळा, अरे बाप रे.
कोणावर लावायला?